रसिक मित्र हो, लेखक संजय गवांदे यांनी शब्दबद्ध केलेला हृदयस्पर्शी बाप. मित्र हो, कवी अनिल दीक्षित म्हणतात की ज्याने जपले मुलांना तळहाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात. बाप रे बाप, हा बाप साधा नाहीये, फक्त पाकळ्यांसारखा उलगडता यावा. जबाबदारी आणि बाप यांचं फार जवळचं नातं आहे. घरात नसला ना तरी मनामध्ये घराची घरघर, सतत बापाच्या डोक्यात घर. घर म्हणजे घरातले सारे जण बरं का. एका डोक्याने आणि दोन हातांनी तो अख्खं घर आयुष्यभर सावरत राहतो. फक्त बापालाच ठाऊक असतात त्याची आर्थिक गणितं आणि त्यासाठी करावी लागणारी तारेवरची कसरत. तो कोणाला सांगत बसत नाही, तो सोसत राहतो. बापाची आतली घालमेल ओळखायची जबाबदारी आपली असते, त्याची काही तक्रार नसते. अशा कित्येक गोष्टी बापाला हव्या असतात, पण मुठीत येणं वा घेणं अवघड असल्यानं तो सोडून देतो. घरातली चिलीपिली आणि बायकोच्या चेहऱ्यावरचं समाधान जपताना हा बाप कायम स्वतःला सावरतो, कोसळू देत नाही. निर्जन रस्त्यावरून एकला चालताना, शेतात एकला खपताना त्याच्या डोक्यात कुटुंबाच्या विचाराचेच वारे घुमत असतात. तसा बाप धाय मोकलून रडताना आणि मन मोकळं करताना सहसा दिसणार नाही. त्याला वेदना वाटायला आवडत नाही. बाप कधी कोणाचा हेवाही करीत नाही. मुलांनी यशाची शिखरं गाठली की त्याला त्याचे काबाड कष्ट आठवतात, त्याचीच ही गोड फळं. इतकं मनाशी बोलून तो शांत होतो. लेख हा बापाचा फार मोठा वीक पॉइंट आहे मित्रांनो. लेकी इतकी सुंदर मैत्रीण बापाला दुसरी कोणती नसतेच. मुला इतका जबरदस्त आधार बापाचा दुसरा कोणी नसतोच. तर संकटे, कष्ट, वेदना वाटून घेणारी सहचारिणी लाभली ना की बापाच्या हिमतीला तोटा उरत नाही. बापाचं स्वागत करणारं घर बापासाठी राहुळापेक्षा कमी नसतं. पुढे चालणाऱ्या मुलाला पाठमोरी पाहतानाही बाप आशीर्वादाचे गुच्छाच्या गुच्छ देतो. मंदिरात हात जोडतानाही बाप स्वतःसाठी कधीच काही मागत नाही हो. तो मुलांचं सौख्य मागतो. मुलांचं बालपण आठवूनही बापानं कितीदा डोळ्यांना अश्रूंचे घाट दाखवले.
फक्त ते कोणालाच कळू दिले नाही. मुलांचं बालपण आठवताना त्याचे बालपण त्याचे बोट धरते. मग आई, बाप, भाऊ, बहिणी सारं सारं आठवू लागतं आणि आता बदललेले दिवस त्याला अस्वस्थ करू लागतात. लेकरांना नुसतं ओरखडू द्या, बापाच्या जीवाचा उभा गाभा कापला जातो. अंगात वरवर काफरं भरलं ना तरी मनात बळ भरून तो लेकरांची ढाल होतो. जगात अनेक स्त्रिया, अनेक पुरुष सुंदर असतात, आहेतही, पण सर्वात सुंदर एक आई आणि दुसरा बापच. समजावून सांगणं आणि समजून घेणं ही किमया बापाजवळ असते. जसजशी पोरं मोठी होत जातात तसा बाप मितभाषी होत जातो. मुलांनी सांगितलं की बापही स्वतःत बदल करून घेतो. तो दमतो, थकतो, जागेवर बसतो, तरी मन घारीसारखं मुलांमागे. दार वाजलं तरी आपली पाखरं दमून घरी आल्याचा भास होतो. अजून का नाही आली मुलं, असं मनाशी बडबडत खिडकीजवळ उभा राहून पांडुरंगासारखे कटेवर हात ठेवून तो लेकरांची वाट वेड्यासारखी बघतो. हा स्वभाव त्याच्याच आईबापानं त्याच्यामध्ये ओतलेला असतो. लेक माहेरी येणार म्हणून बापाच्या मनाची किती उचलटाक होते. हे करू का ते करू, काय काय करू, असं बापाचं होऊन जातं. घर कधी कधी त्याला हसून वेड्यात काढतं. आपल्या नातवंडात बापाला आपली मुलं दिसतात. कडेवर घेऊन तो त्यांना चिवकावीच्या गोष्टी सांगतो, गलबलून जातो. कडेवरल्या नातीनं पुसलेले अश्रू हे या बापाचं जगातलं सर्वोच्च बक्षीस असतं मित्रांनो. मुलांनी दिलेलं आलिंगन यात विश्व सामावून जातं. बाप कृतार्थ होतो. त्यावेळी मात्र थरथरत्या हातानं आयुष्यात पहिल्यांदा देवाकडं स्वतःसाठी काही मागताना म्हणतो, देवा देवा मला अजून थोडे दिवस दे, लेकरांचं सुख भरभरून पाहण्यासाठी. जसं वय वाढत जातं ना तसं बापाचं हळवे पण वाढत जातं. बाप ते लपवत जातो. आयुष्यात असंख्य वेदना बापानं कायमच काळजात ठेवल्या आणि सुख वाटत सुटला बिनबोभाट. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.